मराठी भाषा मारहाण करून शिकवता येणार नाही, असे मत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केले. मात्र आवड, सहिष्णुता आणि परप्रांतीयांना मराठी भाषेचा लळा लागावा यासाठी प्रेमाने काय करता येईल याबाबतचे मार्गदर्शन राज्यपालांनी करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर मराठीच्या हितासाठी राज्यपालांनी राज्य सरकारलाही काही गोष्टी सांगणे महत्त्वाचे आहे. राज्यात मराठी विरुद्ध हिंदीचा मुद्दा शांत होताना दिसत नाही. गेल्या महिनाभरात मुंबई लगतच्या मीरा भाईंदर, कल्याण, भांडूपमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून हमरीतुमरी आणि मारहाण झाल्याच्या घटना घडल्या. या घटनांचे पडसाद उत्तर भारतात उमटले. या मारहाणीची दखल मूळ दक्षिण भारतीय असलेले राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी घेतली व या घटनांवर नाराजी व्यक्त केली. राज्यपाल म्हणतात, एखाद्या व्यक्तीला कोणी मारहाण केली तर त्याला लगेच मराठी बोलता येणार आहे का? हे शक्य आहे का? क्षुद्र राजकारणासाठी या गोष्टी राज्यात व्हायला नको, असे शहाणपणाचे चार बोल त्यांनी ऐकवले. राज्यपालांच्या बोलण्यात काहीही वावगं नाही. मारहाण करणं हे रानटीपणाचेच लक्षण आहे. ठोकशाहीने कोणाच्या मुखातून मराठी बोली कशी काय बाहेर पडणार? कोणतीही भाषा शिकवणे हे विद्वत्तेचे काम आहे. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम हे बालगीतात ठीक आहे. मात्र मारझोड करून ज्ञानप्राप्ती होत नसते हेही देखील सर्वसामान्यपणे सर्वांना माहीत असते. पण मारहाण करून मराठी अथवा कोणतीही भाषा शिकवता येणार नसली तरी राज्यात येणाऱ्या आणि वर्षानुवर्ष येथे नोकरी धंद्यानिमित्त राहणाऱ्या अमराठी भाषकांना मराठी शिकवण्यासंदर्भात राज्यपाल काही धडे किंवा निर्देश राज्य सरकारला नक्कीच देऊ शकतात. भारतीय राज्यघटनेत भाषाविषयक घटनेचे कलम तीनशे सत्तेचाळीस आणि तीनशे पन्नासने भाषा संवर्धनासाठीचे अधिकार राज्यपालांना दिले आहेत. एखाद्या राज्यात मुख्य भाषेपेक्षा एकापेक्षा अधिक बोलल्या जाणाऱ्या ज्या भाषा असतात त्यांच्यासाठी व्यवस्था करण्याची सूचना राज्यपाल करत असतात. महाराष्ट्रात हिंदी, गुजराती, कोकणी आणि उर्दू भाषेला द्वितीय भाषेचा अधिकृत दर्जा दिलेला आहे. मात्र राज्यात अहिराणी, सिंधी, कानडी या भाषा बोलणारे नागरिकही मोठ्या संख्येने राहतात. त्यामुळे या भाषा संवर्धनासाठी राज्यपाल राज्य सरकारला नक्कीच सूचना करू शकतात. मात्र इतर भाषा संवर्धनासोबत मराठी भाषेचा प्रचार प्रसाराकडे राज्यपालांनी ममतेने पाहण्याची आवश्यकता आहे.
परप्रांतीयांनी मराठी भाषा शिकावी किंवा ती बोलावी असा आग्रह maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांकडून केला जात आहे. उत्तर भारतातून पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईत आलेला भैया, ज्याला दोन वेळच्या खाण्याची भ्रांत आहे, त्याला शिकण्याची संधी मिळाली असती तर तो मुंबईत आलाच कशाला असता, हा साधा प्रश्न आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन ज्या तमिळनाडू राज्यातून येतात तेथे देखील प्रचंड मोठ्या संख्येने युपी बिहारचे कामगार रोजगारासाठी जात असतात. पूर्वी भाषेच्या अडचणीमुळे युपी बिहारचे कामगार दाक्षिणात्य राज्यांमध्ये जात नसत, परंतु दाक्षिणात्य राज्यांमध्ये मजुरीचा दर आणि अकुशल कामगाराला रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असल्याने maharashtra च्या खालोखाल तमिळनाडूकडे जाण्याचा ओघ वाढला आहे. अस्मिता आणि रोजगार. मातृभाषेचा प्रचंड अभिमान बाळगणाऱ्या तमिळनाडूत हिंदी हा विषय ऑप्शनलाच नसल्याने रोजीरोटीच्या शोधात गेलेल्या युपी बिहारच्या नागरिकांना तमिळ भाषा शिकण्याशिवाय दुसरा मार्ग नसतो. तमिळनाडूत गेल्यावर ते तोडकी मोडकी का असेना, गेल्या गेल्या महिनाभरात काम चलाऊ तमिळ शिकतात. एकीकडे maharashtra त येऊन वर्षानुवर्षे राहून मराठी न शिकणारे उत्तर भारतीय कामगार आणि दुसरीकडे तमिळनाडूत महिन्याभरात काम चलाऊ भाषा शिकणारे कामगार, असे हे वास्तव आहे. जे तमिळनाडूत शक्य होते ते maharashtra त का होत नाही? मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईत एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून दाक्षिणात्य, गुजराती आणि हिंदी भाषिकांबरोबर वेगवेगळ्या टप्प्यांवर संघर्ष झालेला आहे. या संघर्षाच्या मुळाशी गेल्यास आपल्याला भाषेच्या अस्मितेच्या मुद्द्यासोबत स्थानिकांच्या रोजगाराचा मुद्दा याच्याशी जोडला गेलेला दिसतो. परप्रांतीयांमुळे स्थानिकांच्या रोजगारावर गदा येत असल्याची भावना ही अगदी अमेरिकेपासून मुंबईपर्यंत सर्वत्र दिसून येते. त्यावर मात करण्यासाठी मार्ग निराळे आहेत, मात्र स्थानिकांची मातृभाषा जपली जावी यासाठीच्या सुरू असलेल्या लढ्याला निरनिराळे कंगोरे आहेत. त्यामध्ये परप्रांतीयांनी मराठी भाषा शिकावी किंवा बोलावी हा आग्रह अनाठायी असला तरी त्यासाठी प्रयत्न मात्र नक्कीच करता येण्यासारखे आहेत. भारतातील नामवंत भाषाशास्त्रज्ञ डॉक्टर गणेश देवी यांनी यावर अधिक प्रकाश टाकला. प्रत्येक गावात आणि शहरात मोठ्या प्रमाणात ग्रंथालये, फिरती वाचनालये ही असली पाहिजेत. तसेच भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी रेडिओचा वापर उत्तम पद्धतीने करता येऊ शकतो असा देवी यांचा दावा आहे. रेडिओवर हिंदी गाणी ऐकून हिंदी भाषा आणि बीबीसीवरील इंग्रजी बातम्या ऐकून एक पिढी इंग्रजी भाषा शिकली आहे. भाषेचा प्रसार साहित्य संस्कृतीच्या माध्यमातूनही करता येतो. मराठी भाषा आली तर संत तुकाराम ते साने गुरुजी यांच्यापर्यंतचे साहित्य वाचायला मिळेल. मराठीतील दर्जेदार नाटके पाहता येतील. मराठी येत नसल्याने मराठी भाषेचं वैभव अनुभवता येत नसल्याची कमतरता इतर भाषकांना स्वतःहून वाटली पाहिजे, तरच मराठी शिकण्याकडे त्यांचा ओढा वाढेल असे डॉक्टर देवी सांगतात.
छडी लागे छमछम. बाहेरून येणारे कुशल अकुशल कामगार त्या त्या राज्याच्या अर्थव्यवस्थेत आपली भूमिका बजावत असतात. त्यामुळे अनेक राज्ये आपली भाषा, संस्कृतींची माहिती देण्यासाठी मोठा निधी देखील देत असतात. उदाहरणार्थ जर्मनीमध्ये सरकार संयुक्त राष्ट्रांच्या करारानुसार निर्वासितांना सामावून घेत असताना त्यांना जर्मन संस्कृती आणि भाषेची ओळख व्हावी यासाठी दरवर्षी चारशे कोटी रुपये खर्च करत असते. व्यक्तीला मारहाण केल्याने कोणतीही भाषा शिकता किंवा शिकवता येत नाही हे मान्यच आहे. मात्र आवड, सहिष्णुता आणि परप्रांतीयांना मराठी भाषेचा लळा लागावा यासाठी प्रेमाने काय करता येईल याबाबतचे मार्गदर्शन राज्यपालांनी करण्याची आवश्यकता आहे. राज्यातील मराठी शाळांची दुरवस्था, शिक्षक उपलब्ध नसल्याने बंद पडत चाललेल्या राज्यातील मराठी शाळा हे प्रश्न आजही उभे आहेत. राज्यपालांनी छडी लागे छमछमचा सूर राज्य सरकारसाठीही लावणे अपेक्षित आहे. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.